नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण RRB Group D रेल्वे भरती 2025 यांचे पेपर सुरू आहेत. मित्रांनो, आज रोजी जो काही झालेला पेपर आहे 11 डिसेंबर 2025 रोजी झालेला जो पेपर आहे मित्रांनो, त्या पेपरमध्ये आपल्याला GK आणि GS वरची प्रश्न कशा पद्धतीने विचारले होते ते आपल्याला बघायचं आहे. किती प्रश्नांचे उत्तरं आपल्याला करेक्ट देता आली ते चेक करता येईल. आणि मित्रांनो, तुम्हाला पेपर पॅटर्न समजेल, म्हणजे ज्याही विद्यार्थी मित्रांचा पेपर बाकी आहे त्यांना समजेल की GK आणि GS वरचे प्रश्न कशा पद्धतीने येत आहेत. त्यासाठी सेशन शेवटपर्यंत आपल्याला बघायचं आहे. सेशन आवडल्यास सेशनला लाईक करा, सोबतच व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज तुम्हाला नवनवीन व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळत जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला रेल्वे ग्रुप डी आणि सोबतच आता काही दिवसानंतर NTPCची एक्झाम होणार आहेत. ओके, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा सेशन महत्त्वाचा असणार आहे, कारण पेपर पॅटर्न हा सारखाच सरासरी असतो. ओके, तर बघूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारलेले आहेत. ओके, तर या ठिकाणी प्रश्न असा होता की भारताचा पहिला विद्युत म्हणजेच इलेक्ट्रिक रेल्वे मार्ग कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल पर्याय बी, बोरीबंदर ते कुर्ला. मित्रांनो, विशेष म्हणजे काय, आपल्या या सेशनमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचा सखोल विश्लेषण पाहायला मिळणार आहेत. ओके, कारण त्या विश्लेषणाच्या आधारावरती जर एखादा प्रश्न परीक्षेला आला तर तुम्ही काही सेकंदात त्याचा आन्सर देऊ शकता. म्हणूनच आपण प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे. ओके, आता बघू शकता स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे. भारताचा पहिला विद्युत म्हणजे इलेक्ट्रिक रेल्वे मार्ग मुंबई म्हणजेच तात्कालीन बॉम्बे व्हिक्टोरिया टर्मिनस हे त्याचं नाव होतं मित्रांनो. त्याच्यानंतर नाव बदलून आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस केल्या गेलं आहे. तर यापासून तर कुर्लापर्यंत हार्बर हा रेल्वे मार्ग होता. भारतातील प्रथम विद्युत रेल्वे मार्ग 1925 मध्ये मुंबईतील बोरीबंदर ते कुर्ला म्हणजे कल्याण दिशेने या मार्गावर सुरू झाला. हा 1500 वॅट DC traction system वापरणारा पहिला विद्युत लोकल मार्ग होता. यामुळे भारतीय रेल्वेने आधुनिकतेकडे मोठी पायरी टाकली होती. ओके, यामध्ये सखोल विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत. आता याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता आपल्याला, स्क्रीनवरती तुम्हाला प्रश्न दिसत आहे. बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे की खेलो इंडिया युथ गेम्स 2025 मध्ये सर्वाधिक पदक कोणत्या राज्याने मिळवला? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी, महाराष्ट्र. ओके, आता यावरचे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. आता बघा, 2025 मधील खेलो इंडिया युथ गेम्सचा अंतिम पदतक्ता पाहता महाराष्ट्राने एकूण 158 पदके मिळवले मित्रांनो. त्यामध्ये 58 सुवर्ण, 47 रौप्य आणि 53 कांस्य पदक होते. असे मिळून 158 पदक आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्राला मिळवता आली मित्रांनो खेलो इंडिया युथ गेम 2025मध्ये. म्हणून महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळे सर्वाधिक पदके हे महाराष्ट्राने मिळवली आहे. ओके, लक्षात ठेवा, यावरती परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न परीक्षेला काय आला होता ते बघा, आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे. 72वी मिस वर्ल्ड 2025 स्पर्धा ही कोणी जिंकली असा प्रश्न विचारला होता. मित्रांनो, या प्रश्नाचा अचूक उत्तर काय असेल तर पर्याय ए ओपल चुआंगश्री हे थायलंडची एक मिस वर्ल्ड 2025चा किताब मिळवणारी आहे मित्रांनो. 72वा मिस वर्ल्ड 2025चा किताब यांना मिळाला होता. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा, 72व्या मिस वर्ल्ड स्पर्धेच्या विजेतेपद थायलंडच्या सुचेता चुआंगश्री याला ओपन हे निकनेम आहे मित्रांनो. म्हणजे ओपल याची हे काय आहे, एक निकनेम आहे, यांना मिळाले. स्पर्धेत अंतिम फेरी हैदराबादमधील कार्यक्रमात पार पडली आणि सुचेता चुआंगश्री हिने जागतिक स्तरावर थायलंडसाठी पहिल्यांदाच हा मानाचा गोल्ड मिळवला. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता आपल्याला परीक्षेला, बघू शकता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे की कॅनडा इंडिया फाउंडेशन द्वारे global Indian of the year 2025ची मान्यता कुणास देण्यात आली? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी सद्गुरू जग्गी वासुदेव यांना देण्यात आलं. तर आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा काय दिलेलं आहे, कॅनडा इंडिया फाउंडेशन द्वारे global Indian of the year 2025 पुरस्कार सद्गुरू जग्गी वासुदेव यांना कॉन्सियन्स प्लॅनेट अभियानाद्वारे मानव चेतना जागृत करणे आणि पर्यावरण संरक्षणासाठी दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार त्यांना मे 2025 मध्ये कॅनडातील टोरंटो येथे एका विशेष सोहळ्यात प्रदान करण्यात आला. महत्त्वाचा पॉईंट आहे, global India of the year हे कुठे, तर कॅनडातील टोरंटो येथे एका विशेष सोहळ्यात त्यांना प्रदान करण्यात आला. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. या स्पष्टीकरणाचे जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता परीक्षेला बघू शकता. प्रश्न असा आहे मित्रांनो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नॅशनल फ्लोरन्स नाईटिंगेल अवॉर्ड 2025 ने कोणाला सन्मानित केले गेले? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, सुजाता अशोक बागुल यांना हा अवॉर्ड मिळाला होता मित्रांनो. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया. असं दिलेलं आहे स्पष्टीकरणामध्ये की राष्ट्रीय फ्लोरन्स नाईटिंगेल पुरस्कार 2025च्या यादीत अनेक नर्सिंग व्यावसायिकांचा समावेश होता. त्यात महाराष्ट्रातील सुजाता अशोक बागुल म्हणजे ANM यांनीही एक राष्ट्रीय सन्मानाने गौरव गौरवण्यात आले. केंद्रीय आरोग्य मंत्रालय किंवा राष्ट्रपती कार्यालय या आणि संबंधित वृत्तांमधून पुरस्कार प्राप्तींची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, यावरती परीक्षेला प्रश्न आलं तर आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, परीक्षेला काय विचारला होता तर मिस वर्ल्ड 2025 ही स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली? मित्रांनो, हा दुसऱ्या शिफ्टमध्ये विचारलेला प्रश्न आहे की मिस वर्ल्ड 2025 ही स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली. यापूर्वी आपण मिस वर्ल्ड 2025चा किताब कोणाला मिळाला हे बघितलं होतं. या शिफ्टमध्ये मिस वर्ल्ड 2025 ही स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली हे आपल्याला विचारलेलं आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय ए हैदराबाद तेलंगणा येथे आयोजित करण्यात आली होती. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बघा काय दिलेलं आहे, मिस वर्ल्ड 2025 ची अंतिम फेरी भारतात म्हणजे तेलंगणाच्या हैदराबाद शहरात आयोजित करण्यात आली होती, ज्या रात्री अंतिम कॅटरिंग आणि करोना मंत्र्या देण्यात आले. तेथे विजेता सुचाता चुआंगश्री ला मुकुट परिधान करण्यात आले मित्रांनो. ओके, ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया मित्रांनो. काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेला बघा या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे, राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव 2025 कुठे आयोजित करण्यात आला? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी उत्तराखंड. ठीक आहे, आता महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा काय दिलेलं आहे, राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सवाचा म्हणजे नॅशनल इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी फेस्टिवलचा उद्देश स्टार्टअप, नवोपक्रम, पेटंट, ट्रेडमार्क व युवा संशोधकांना एक समान राष्ट्रीय व्यासपीठ देणे हा आहे. 2025 मध्ये हा महोत्सव उत्तराखंड राज्यात आयोजित करण्यात आला. पर्वतीय राज्यात म्हणजे R&D आणि स्टार्टअप इकोसिस्टीमला चालना देण्यासाठी हा महोत्सवाने मोठा हातभार लावला मित्रांनो. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, तेवढं लक्षात ठेवू शकता. याच्यानंतर पुढे प्रश्न काय विचारला होता बघा आपल्याला या ठिकाणी, भारताने किंवा भारताचे दुसरे 100% साक्षर राज्य कोणते? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी गोवा. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा, भारतातील पहिले 100% राज्य हे केरळ आहे. त्यानंतर विविध साक्षरता कार्यक्रम जसे प्रौढ शिक्षण मोहीम आणि डिजिटल साक्षरता उपक्रमाच्या यशामुळे गोवा हे देशातील दुसरे 100% राज्य बनले आहेत. राज्यातील शैक्षणिक पायाभूत सुविधा, शिक्षण विभागाचा सक्रिय सहभाग आणि गावागावात पार पडलेल्या जागरूकता मोहीम यामुळे हा टप्पा गाठता आला. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती शिकायचं असेल तर मित्रांनो काय करायचं आहे, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल मित्रांनो तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल आणि दररोज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहेत.
सखोल विश्लेषणासह आपण या ठिकाणी व्हिडिओज अपलोड केलेले आहे. तुम्ही कोणताही व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं त्यामध्ये सखोल विश्लेषण पाहायला मिळणार आहेत. कारण आपण फक्त प्रश्नांचा सरावच नव्हे तर इतर साऱ्या गोष्टीसुद्धा आपण त्यामध्ये शिकत असतो. जसे की स्पष्टीकरणामध्ये आपल्याला महत्त्वाचे पॉईंट क्लिअर होतात, त्याच्यानंतर त्याच्यावरती जर प्रश्न परीक्षेला विचारलं तर आपण पटकन उत्तर देऊ शकतो. म्हणून प्रत्येक प्रश्नाचं आपण सखोल विश्लेषण केलेलं आहे आणि आपल्या या चॅनलवरती तुम्हाला फ्रीमध्ये दररोज दुपारी 3 वाजता व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या या Ignite Career Point या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो. तुम्हाला त्यामध्ये क्लासेसची PDF सोबतच स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट मिळत जाईल. ठीक आहे, तर आपल्या या चॅनलमध्ये दररोज फ्रीमध्ये शिकण्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. कारण त्यामुळे काय होईल मित्रांनो, जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल आणि दररोज आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज 100% अपलोड होत आहेत. तुम्ही बघू शकता जवळपास 500 ते 550 व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत. ठीक आहे, आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या रिलेटेडच मिळेल, त्याच्यामध्ये कंटेंट इतर कंटेंट आपण अपलोड करत नाही. ठीक आहे, आपण बाकी गोष्टी त्यामध्ये अपलोड करत नाही, त्यामध्ये फक्त स्पर्धा परीक्षेशी रिलेटेडच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, त्यासाठी महत्त्वाचं आहे फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आपल्याला. आता पुढे बघूया प्रश्न काय विचारला होता आपल्याला परीक्षेला. तर ओडिसा राज्याने शहराच्या विकासातील किंवा विकासाला गती देण्यासाठी कोणती योजना सुरू केली? तर मित्रांनो या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल अंकुर योजना, पर्याय डी मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळतो. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. बघा काय दिलेलं आहे की ओडिशा सरकारने शहरी विकासाला नवी दिशा देण्यासाठी अंकुर योजना ही सुरू केली आहे. या योजनेद्वारे शहरांमध्ये हरित क्षेत्र वाढवणे, पर्यावरणपूरक प्रकल्प राबवणे, आधुनिक पायाभूतींची सुविधा मिळवणे आणि स्मार्ट सिटीसाठी आवश्यक सुविधा देणे हे या योजनेमध्ये आपल्याला काय मिळणार आहे मित्रांनो, विकासाला नवी एक दिशा मिळणार आहेत. अशा अनेक उपाययोजना केल्या जात आहेत. ही योजना पर्यावरण संरक्षण, शहरी व्यवस्थापन आणि टिकाऊ विकासास याचा काय होतं समतोल राखते मित्रांनो. ओके, महत्त्वाचं आहे याच्यामधले पॉईंट आपण लक्षात ठेवलं की आपल्याला पटकन उत्तर देता येतो. अंकुर योजना ही काय आहे, त्याच्यामध्ये काय विकासाचे कामं होतात हे आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळते. ठीक आहे, आता याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता बघू शकता. विकसित कृषी संकल्प अभियान 2025 ची सुरुवात कोणत्या ठिकाणाहून झाली? विकसित जे कृषी संकल्प अभियान आहे 2025 याची सुरुवात कोणत्या ठिकाणापासून झाली? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, पुरी, ओडिसा राज्यातील पुरी या शहरामधून झालेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचं पॉईंट आहे. आता याच्यानंतर आपल्याला स्पष्टीकरणामध्ये बघायचं आहे काय दिलेलं आहे, तर देशातील शेतीला आधुनिकता, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष यांचा आधार देण्यासाठी विकसित कृषी संकल्प अभियान 2025 ची सुरुवात पुरी ओडिसा येथून करण्यात आली. या अभियानाचे उद्दिष्ट काय आहे?
ओके, या अभियानाचं नेमकं उद्दिष्ट काय आहे? तर मित्रांनो, शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञान प्रशिक्षण, फसल विमा व बाजार व्यवस्थापन सुधारणा, सेंद्रिय व स्मार्ट शेती प्रोत्साहन, ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटीकरण ही विकसित भारत 2045च्या उद्दिष्टाने जोडलेली आहेत. ओके, ही जे अभियान आहे विकसित भारत 2047 या उद्दिष्टांशी जोडलेली आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. काय विचारलं होतं बघा, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळवलेले कन्नड भाषेतील पहिले पुस्तक कोणते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी, हार्टलॅम्प यांना आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळवलेला हे कन्नड भाषेतील एक पुस्तक आहे. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आहे स्पर्धा परीक्षेच्या उद्देशाने, तर ते आपण स्पष्टीकरणात बघूया की आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळवणारे पहिले कन्नड भाषेतील पुस्तक म्हणजे लेखिका कोण आहे? तर बानू मुस्ताक यांचा लघुकथा संग्रह हार्टलॅम्प आहे, ज्याचा इंग्रजी अनुवाद दीपा भास्ती यांनी केला आहे. बघा किती महत्त्वाचे पॉईंट आहे. लेखिका कोण? बानू मुस्ताक. आणि त्याचा इंग्रजीमध्ये अनुवाद कोणी केलेला आहे? तर दीपा भास्ती यांनी केलेला आहे. या पुस्तकाला 2025 मध्ये ही प्रतिष्ठा पुरस्कार मिळाला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे की दरवर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी केली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी, 31 मे. 31 मे रोजी दिवशी मित्रांनो दरवर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी केली जाते. आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट जे स्पर्धा परीक्षेच्या रिलेटेड आहे ते आपण या ठिकाणी बघूयात की मराठा साम्राज्यातील अद्वितीय आणि न्यायकारक राज्यकर्ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती 31 मे रोजी साजरी केली जाते. इंदूरच्या प्रसिद्ध महाराणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या, बघा इंदूरची प्रसिद्ध महाराणी कोणाला ओळखले जाते? तर अहिल्यादेवी होळकर यांना ओळखले जाते. तर अहिल्यादेवी होळकरांनी धर्म, संस्कृती, प्रशासन, न्याय, रस्ते, घाट, मंदिरे यासारख्या विकासात मोठे कार्य केले. त्यांचे राज्य रामराज्याचा आदर्श म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारलं होतं ते आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. खेलो इंडिया युथ गेम 2025 कुठे आयोजित करण्यात आली? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. हे दुसऱ्या शिफ्टमध्ये विचारलेला प्रश्न आहे की खेलो इंडिया युथ गेम 2025 हे कुठे आयोजित करण्यात आले? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय सी, बिहार. ठीक आहे, आता काही महत्त्वाचे पॉईंट जे आहे ते आपण स्पष्टीकरणात बघूया. बघा काय दिलेलं आहे, खेलो इंडिया युथ गेम 2025 चे मुख्य यजमान राज्य म्हणून बिहारची निवड करण्यात आली. पटना आणि नालंदा परिसरातील क्रीडा संकुलात विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. देशातील ग्रामीण व जिल्हा पातळीवरील युवा क्रीडापटूंना राष्ट्रीय व्यासपीठ देऊन त्यांना ओळख मिळवून देणे हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आता याच्यानंतर परीक्षेला प्रश्न काय विचारला होता की बुद्धिबळ स्पर्धेच्या इतिहासात मॅग्नस कार्लसनला हरवणारा दुसरा भारतीय खेळाडू कोण? तर या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय डी, डेमुराजू गुकेश यांना हरवलं होतं बुद्धिबळ या खेळामध्ये. तर स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघू शकता की जगप्रसिद्ध ग्रँडमास्टर मॅग्नस कार्लसनला पराभूत करणारे दुसरे भारतीय कोण आहे? तर गुकेश नावाचा हा खेळाडू आहे भारतीय. यापूर्वी कार्लसनला क्लासिकल फॉर्मेटमध्ये हरवणारा एकमेव भारतीय म्हणजे विश्वनाथ आनंद हे होते मित्रांनो. गुकेशने अलीकडील ग्रँड चेस टुर्नामेंटमध्ये कार्लसन विरुद्ध महत्त्वपूर्ण विजय मिळवून भारतीय बुद्धिबळात इतिहास म्हणून एक विशेष स्थान मिळवले मित्रांनो. ठीक आहे, इतिहासात एक विशेष स्थान मिळवले आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14 बघा. नुकतेच कोणत्या भारतीय लेखिकेला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, बानू मुश्ताक. हे आपण यापूर्वीच्या प्रश्नामध्ये बघितलं होतं. आता स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं, आंतरराष्ट्रीय स्तरावर साहित्य क्षेत्रातील सर्वात प्रतिष्ठेचा पुरस्कार मानला जाणारा इंटरनॅशनल बुकर प्राइज 2025 वर्षासाठी भारतीय लेखिका बानू मुश्ताक यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्कारामुळे भारतीय साहित्याला जागतिक मान्यता मिळाली असून दक्षिण आशियाई कथालेखनाची ताकद पुन्हा एकदा अधोरेखित झाली. ओके, याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे मित्रांनो. बघा काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेला. तर प्रश्न असा होता की लेखिका बानू मुश्ताक यांना कोणत्या लघुकथा संग्रहासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळाला? बघा, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारावरती जवळपास 3 प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारलेले आहेत. ओके, किती महत्त्वाचं आहे हे स्पष्टीकरण. तुम्ही एका प्रश्नाचं स्पष्टीकरण वाचलं किंवा लक्षात ठेवलं तरी तुम्हाला हे तिन्ही प्रश्न सोडवता आले असते मित्रांनो, बरोबर की नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए, हार्ड लॅम्प. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे महत्त्वाचे पॉईंट. तर या ठिकाणी आपल्याला असं दिलेलं आहे की बानू मुश्ताक यांचा हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रहाला विविध भाषिक सांस्कृतिक अनुभूतींचा जगभर जोडून घेणाऱ्या साहित्यिक अभिव्यक्तीसाठी गौरवण्यात आले. या संग्रहातील कथा मानवी भावभावना, सामाजिक वास्तव्य, स्त्री अनुभव आणि नाजूक नातेसंबंध या विषयांवर आधारित आहेत. यामुळे त्यांना 2025चा इंटरनॅशनल बुकर प्राइज मिळाला मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतर पुढे काय प्रश्न विचारलं होतं ते आपल्याला स्क्रीनवरती दिलेलं आहे की हिंदी पत्रकारिता दिन कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल 30 मे, पर्याय डी मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळतो. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा, 30 मे 1826 रोजी भारतातील पहिल्यांदा हिंदी भाषेतील वृत्तपत्र उदंत मार्तंड पंडित जुगल किशोर शुक्ला यांच्या संपादनाखाली प्रकाशित झाले. या ऐतिहासिक दिवशी हिंदी पत्रकारितेचा जन्म झाला. म्हणूनच दरवर्षी 30 मे हा जो दिवस आहे हिंदी पत्रकारिता दिन म्हणून साजरा केला जातो, ज्यातून भाषिक पत्रकारिताकरिता स्वतंत्र आणि सामाजिक जागृतीला एक योगदानाचे स्मरण केले जाते मित्रांनो, जागृतीतील योगदानाचे स्मरण केले जाते. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारलं होतं ते आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे.
प्रश्न असा होता मित्रांनो की 11वी ब्रिक्स पार्लिमेंटरी फोरम कुठे आयोजित करण्यात आले? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ब्राझील या ठिकाणी ब्रिक्स पार्लिमेंटरी फोरमचे आयोजित करण्यात आले. कितवे आहे तर 11वे आहे मित्रांनो. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघू शकता महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे. ब्रिक्स पार्लिमेंटरी फोरमची 11वी बैठक ब्राझील येथे आयोजित करण्यात आली. या परिषदेत आर्थिक सहकार्य, डिजिटल अर्थव्यवस्था, संसदीय संवाद आणि ब्रिक्स विस्तार या मुद्द्यांवर सदस्य देशांच्या प्रतिनिधींनी चर्चा केली. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर बघूया पुढे प्रश्न आपल्याला काय विचारलं होतं परीक्षेला, तर भारतातील सर्वात कमी वयाचा आणि जगातील सर्वात उंच 7 पर्वत चढणारा व्यक्ती कोण? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी, विश्वनाथ कार्तिकेयन यांनी भारतातील सर्वात कमी वयाचा आणि जगातील सर्वात उंच 7 पर्वत चढणारा हा व्यक्ती म्हणून मान मिळवलेला आहे मित्रांनो. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया महत्त्वाचे पॉईंट काय आहे. तर बघा 2025 मध्ये विश्वनाथ कार्तिकेयन यांनी जगातील सर्वात आव्हानात्मक 7 सर्वोच्च पर्वत म्हणजे 7 समिटीत अत्यंत कमी वयात सर केले. सेवन समितीमध्ये जगातील प्रत्येक खंडातील सर्वात उंच शिखरांचा समावेश असतो. त्यांचा या विक्रमी कामगिरीमुळे ते भारतातील सर्वात कमी वयाचे 7 समिटर असे ठरले आहेत. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवू शकता. याच्यानंतर पुढचा प्रश्न परीक्षेला काय विचारलं होतं ते स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, की राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगल पुरस्कार 2025 मध्ये देशातील किती नर्सेसना सन्मानित करण्यात आले? तर नर्सेस किती होते त्यांना सन्मानित करण्यात आले? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय बी 15. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. तर बघा, आरोग्य सेवेतील उत्कृष्ट योगदान प्रमाणे नर्सिंग सेवा, कोविड नंतरची आरोग्य सेवा पुनर्बांधणी, ग्रामीण भागातील युवा व कार्यांचा कौतुक म्हणून 15 नर्सेसना राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगल पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आले. हे पुरस्कार राष्ट्रपती यांच्या हस्ते दिले जातात मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर प्रश्न काय विचारला होता परीक्षेला, तर स्क्रीनवरती दिसत आहे आपल्याला देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन, याला ग्रीन हायड्रोजन म्हणतो, प्रकल्प कोणत्या राज्यात उभारला जात आहेत? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी हरियाणा, लक्षात ठेवा. आता याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करायचे आहे. तर बघा काय दिलेलं आहे की भारत सरकारच्या हरित ऊर्जा क्रांतीचा भाग म्हणून देशातील सर्वात मोठा म्हणजे ग्रीन हायड्रोजन प्रकल्प हरियाणा राज्यात उभारला जात आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश काय आहे तर मित्रांनो प्रदूषणमुक्त इंधन उत्पादन, उद्योग, पेट्रोलियम, स्टील व वाहतूक क्षेत्रात H2चा उपयोग, ग्रीन एनर्जी हब निर्माण करणे. हरियाणा सरकारने मोठ्या प्रमाणात ग्रीन पॉलिसी सवलती दिल्याने हा प्रकल्प येथे उभारला जात आहे. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे, काय विचारलं होतं परीक्षेला, तर भारताचा पहिला AI SEZ artificial intelligence special economic zone कोणत्या राज्यात स्थापन केला जात आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी असेल छत्तीसगड. ओके, आता काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया की भारताचा पहिला AI special economic zone भारताला जागतिक तंत्रज्ञान केंद्र म्हणून उभे करण्यासाठी येत आहेत. त्याचा AI विकासात लक्षणीय झेप घेत भारत छत्तीसगडच्या नवा रायपूर येथे आपला पहिला समर्पित AI केंद्र विशेष आर्थिक क्षेत्र म्हणजे सेज लॉन्च करण्याच्या तयारीत आहेत. ओके, हे महत्त्वाचा प्रश्न होता. याच्यानंतर परीक्षेला विचारलेला प्रश्न काय आहे की नॉमेडिक एलिफंट हा संयुक्त सैन्य सराव भारत आणि कोणत्या देशांमध्ये आयोजित केला गेला किंवा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी, मंगोलिया. ओके, आता काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया की नॉमेडिक एलिफंट हा जो आहे भारत आणि मंगोलिया यांच्यातील वार्षिक द्विपक्षीय सैन्य सराव आहे. यामध्ये या कौशल्याचा सराव केला जातो. भारत मंगोलिया संरक्षण कार्य सहकार्य मजबूत करण्यासाठी हा सराव अत्यंत महत्त्वाचा आहे. ओके, अशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारले गेले मित्रांनो. दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने या ठिकाणी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती फ्रीमध्ये शिकायला मिळत जाईल. त्यासाठी मित्रांनो फक्त आपल्या चॅनल Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. सोबतच टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करायचा आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला क्लासेसची PDF आणि सोबतच मित्रांनो जे स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आहे ते त्या ठिकाणी मिळत जातील. ठीक आहे, दररोज फ्रीमध्ये शिका आणि गणित सोबतच मित्रांनो इतर विषयाची सुद्धा आपण तयारी आपल्या या चॅनलवरती करत असतो, फ्रीमध्ये पूर्ण असणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मग समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.